नमस्कार, मी ज्योती. आज आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक असे खजूरचे लाडू. खजूर खाण्याचे भरपूर फायदे आहेत. खजूर खाल्ल्याने ऊर्जा मिळते आणि थकवा दूर होतो. खजूरमध्ये लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, अँटीऑक्साईड यासारखे पोषक तत्व भरपूर प्रमाणात आहेत. खजूर खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्ताची कमतरता पूर्ण होते, हाडे मजबूत होतात, तसेच पचनसंस्था निरोगी राहते आणि हृदयाचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. त्वचा आणि केसांसाठी सुद्धा खजूर फायदेशीर आहे. अशा प्रकारे खजूर खाण्याचे भरपूर फायदे आहेत, त्यामुळे रोज का होईना एकतरी खजूर आपण खायला पाहिजे. जर तुम्हाला खजूर आवडत नसेल तर अशा प्रकारे लाडू करून खायचे. चला तर मग लाडू बनवण्यासाठी काय साहित्य लागते ते आपण बघूया. येथे मी 2 वाटी बी काढलेली खजूर घेतली, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी खोबरं आणि थोडंसं तूप. सुरुवातीला या खजूरमधल्या बिया काढून घ्यायच्या आणि 2 वाट्याबरोबर मोजून घ्यायच्या. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा बिया काढून घ्यायच्या. सुरुवातीला कढई गरम झाल्यानंतर किसलेलं 1 वाटी खोबरं टाकायचं आणि मीडियम फ्लेमवर असा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचं. आणि त्याच कढईमध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकून मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. हे भाजताना सर्व बारीक गॅसवर भाजायचं. खोबरं आणि शेंगदाणे भाजल्यानंतर एका डिशमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं. मग त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप टाकायचं आणि बिया काढलेली 2 वाटी खजूर टाकायची. खजूर टाकल्यानंतर याला एकजीव होईपर्यंत मंद आचेवर असं घट्ट होईपर्यंत 5 मिनटं फिरवत राहायचं आणि थंड होण्यासाठी ठेवायचं. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं टाकायचं आणि असं जाडसर काढून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये थंड झालेली खजूर टाकायची आणि मिक्सरला परत एकदा असं जाडसर काढून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता कसं जाडसर आपण मिक्सरला काढलंय. नंतर एका डिशमध्ये काढायचं आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग लाडू करायला घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी लाडू आपला तयार झालेला आहे. बघा, तुम्हाला एक फोडूनसुद्धा दाखवते. अशाच प्रकारे सर्व लाडू तयार करून घ्यायचे. हे लाडू उपवासाला सुद्धा चालतात. हे लाडू 2 ते 3 महिने सहज तुम्ही साठवून ठेवू शकता. अशा प्रकारे भरपूर एनर्जीयुक्त लाडू आपले तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.